बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
चौदा ऑक्टोबर आली ग बाय, अग बाय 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 बाय, विजयादशमी आली ग बाय. यंदाही मला नागपूरला जायचं हाय, यंदाही मला नागपूरला जायचं हाय. नागपुरात भीमाने बौद्ध धम्म दिला, नागपुरात भीमाने बौद्ध धम्म दिला. वीस लाख लोक येती दरवर्षाला. इतर लोक दीक्षा घेत हाय, अग बाय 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 बाय, इतर लोक दीक्षा घेत हाय. यंदाही मला नागपूरला जायचं हाय. नागपुरात भीमाने हा विजयादशमी दिन आहे महान. नागपुरात भीमान वाटील सोन. बाबाराव Bheem geet गात हाय, अग बाय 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 बाय, बाबाराव Bheem geet गात हाय. यंदाही मला नागपूरला जायचं हाय, यंदाही मला नागपूरला जायचं हाय, यंदाही मला नागपूरला जायचं हाय. जय भीम, जय भीम, जय.
नमस्कार, मी Gaurav Mankar At Post Marathi मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण दीक्षाभूमीवर आहेत आणि दीक्षाभूमीवर दरवर्षी चौदा ऑक्टोबर असो, चौदा एप्रिल, दसऱ्याच्या दिवशी लाखो अनुयायी येतात आणि या ठिकाणी येऊन ते आपली अनेक लोक जे आहेत जे आपली प्रस्तुतीसुद्धा सादर करतात. मुख्यत्वे अनेक कलाकार जे आहेत त्या कलाकारांना या ठिकाणी वाव मिळतो. त्यांचे जे पुस्तकं आहेत ते सर्व पुस्तकं त्या ठिकाणी उप उपलब्ध असतात आणि ते पुस्तके देखील विक्रीला असतात त्यांचे सर्वांचे पुस्तकं. आणि काही असे कलाकार आहेत जे ग्रामीण भागातून आलेले आहेत, जे दरवर्षी येतात, मागच्या अनेक दशकांपासून ते या ठिकाणी येतात आणि त्यांची पुस्तकं विकतात. आपल्यासोबत आहेत ते असा जे कलाकार आहेत जे अनेक वर्षापासून अ, या ठिकाणी येऊन पुस्तकं विकतात. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आले?
हा हा माझा पत्ता आहे भीमशाहीर बाबाराव भिवाजी कांबळे, मुकाम वांझोळा, तालुका जिल्हा हिंगोली. हा, हिंगोलीचा आहे. माझं वय त्र्याहत्तर वर्षाचं आहे. मी चाळीस वर्षापासून या ठिकाणी येत असतो आणि गीतं गाऊन प्रबोधन करतो. हा, जय भीम.
मला सांगा, तुम्ही आता चाळीस वर्षापासून इथे सतत येत आहेत, चौदा ऑक्टोबरलाच येता की आणखी दुसऱ्या कोणत्या दिवशी येतात?
हा, नाही नाही नाही, दसऱ्यामध्ये येतो. मागच्या पंधरा दिवसात आलो होतो आणि आताही येतो आणि कधी कधी कार्यक्रम बी करण्यासाठी येत आहे येत या ठिकाणी.
हां, हो. आता हे एक पुस्तक आहे, हे तुम्ही स्वतः लिहिलेले आहेत.
हा, मी ले स्वतः लिहिले.
किती पुस्तक लिहिले आतापर्यंत तुम्ही?
आतापर्यंत मी एकाहत्तर भाग लिहिले.
एकाहत्तर भाग लिहिले. मग या, या याच्यामध्ये एकच भाग आहे की काय?
हा हा, याच्यामध्ये एकच आहे.
म्हणजे असे तुमचे एकाहत्तर पुस्तक आलेले आहेत.
हा, एकाहत्तर भाग लिहिले असे मी.
मग या ठिकाणी इथे येऊन तुमची आता पुस्तके विक्री होतात?
हा हो, तर मी या ठिकाणी येतो आणि महू आपल्या महोगावला चौदा एप्रिलला जातो, त्या ठिकाणी बी वीस मार्चला महाडला जातो आणि एक जानेवारीला भीमा कोरेगावला सुद्धा जातो.
हा हा हा.
अशा ठिकाणी जाऊ जाऊ मी गावगाव प्रबोधन प्रचार करीत आहोत.
तुम्ही तुम्ही बाकी व्यवसाय काय करता मग? फक्त हाच व्यवसाय तुमचं कुटुंब काय?
नाही, माझा हात आहे, दुसरं काही नाही, दुसरं काही व्यवसाय नाही माझ्याकडे, काही शेती नाही, काही नाही, काही नाही.
हा
मी याच्यावरच आपलं गीतं गाऊन प्रबोधन करतो.
हा, नाही तुम्ही कितव्या वर्षापासून?
मी तेरा वर्षापासून हे गीतं गात आहो, तर आता माझं त्र्याहत्तर वर्षे वय झाले.
हा, आता हे एक पुस्तक किती रुपयाचं आहे तुमचं?
आता हे पुस्तक आहे, हे तीस रुपयामध्ये.
आता तीस रुपयाचं एक पुस्तक आहे.
हां हां
आता तुम्ही इथं आज उद्यापर्यंत थांबाल आणि नंतर मग हेच परत जाल.
हा हा,
बरं, आता हे आणखी किती गीतं आहे तुमचं? एखादं गीत गा ना आता चांगलं मला.
याच्यामध्ये काय? हा, गातो.
हो, एकच कडवं का त्याच्यामधलं?
हा, गातो. महुला महुला चलाव माय, नाव भीमाईच्या बाळा ते ठेवायच्या हाय, नाव भीमाईच्या बाळा ते ठेवायच्या हाय, नाव भीमाईच्या बाळा ते ठेवायच्या हाय. बाळा हे गोरे गोरे पान, नाक डोळे लय बाई छान, बाळा ते पाळण्यात दिसतात पाय, अ बाळा ते पाळण्यात दिसतात पाय, नाव भीमाईच्या बाळा ते ठेवायचे हाय. बाळाचे नाव ठेविले भिवा, बाळाचे नाव ठेविले भिवा, अंधारात भीमाने लावला दिवा. हजारो वर्ष झाले होते आपल्यासाठी कुणीही दिवा लावला नाही. चौदा एप्रिलला बाबासाहेब जन्माला आले आणि त्यांनी हा दिवा लावला. त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये आम्ही सारे आपण फिरत आहोत, भराऱ्या घेत आहोत. पुण्याई बाबासाहेबाचे आहे. बाळाचे नाव ठेविले भिवा, अंधारात भीमान लावला दिवा, बाबाराव पाळणा भीमाचा गाय, अरे बाबाराव पाळणा भीमाचा गाय, नाव भीमाईच्या बाळाचे ठेवायचे हाय, नाव भीमाईच्या बाळाचे ठेवायचे हाय.
तुम्ही तुम्ही काय गावागावी जाऊन कव्वाली वगैरे अशा टाईपचंही काही करता का?
जय भीम. हा, नाही नाही, कार्यक्रम बी करतो.
कार्यक्रम करता?
हा, अ, नाही संशय नाही, मी एकटाच गातो, बाकी इकडे तिकडून आणत असतो दुसरे.
तुमचा संच आहे का पूर्ण? तुम्ही एकटेच मग गाता?
हा हा, हाय हाय, सर्व संच आहे माझ्याकडे.
नाही म्हणजे तबला, पेटी सर्व संच आहे.
हा,
आता हे किती दिवस चालणार आहे तुमचं काम?
आता जवळ आता चालता येईल असं चालवता येईल असं चालतो, चालवतो, चालवणार थकपर्यंत.
हो, बरं बरं. अ, आता बरोबर, खूप खूप धन्यवाद काका. अ, आता आपण जर का पाहिलं तर यूट्यूब आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आज बरेचसे लोक स्टुडिओमध्ये जाऊन रेकॉर्डिंग करतात, यूट्यूबमध्ये आपापले गाणे टाकतात, परंतु हे जे पारंपरिक पद्धत आहे अनेक वर्षांपासून आणि अनेक काही लोक आपण पाहतात जी जुनी लोक आहेत, जे जास्त शिकलेले असतात नाही, परंतु ते गाणे लिहितात, अ, ते शेर लिहितात आणि त्याला कुठेतरी एकत्र आणून त्याचं छोटंसं पुस्तक करून त्याची स्वतःचीच मार्केटिंग स्वतःच करतात, स्वतःच गाणं गातात आणि स्वतःच त्यातून उत्पन्न मिळून आपला उदरनिर्वाह करतात. त्यातलंच हे एक उदाहरण आहेत आणि दीक्षाभूमीवर फिरत असताना आम्हाला हे दिसलं, म्हणून आम्ही हे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला आहे. यासारखे व्हिडिओ बघण्याकरता At Post Marathi बघत राहा. धन्यवाद.